नाही, धास्ती कोणाकडनं तुम्हाला सापडली मला माहीत नाही. प्रताप सरनाईक साहेबांनी स्वतः याचा खुलासा केलेला आहे. काल जे काय प्रताप सरनाईक साहेबांनी तिथं जाऊन मराठीबद्दलची भूमिका मांडलेली आहे ही कौतुकास्पद आहे. मीरा भाईंदरमध्ये मराठी माणसांचा जो मोर्चा निघालेला होता त्या बाबतीमध्ये स्वतः प्रताप सरनाईक साहेब त्याच्यामध्ये सामील झालेले होते आणि त्यांनी स्वतःची आणि पक्षाची भूमिका स्पष्ट केली की शिवसेना ही महाराष्ट्रातल्या मराठी माणसाबरोबर होती, आहे आणि भविष्यामध्ये कायमस्वरूपी तशीच राहील, अशा पद्धतीची भूमिका प्रताप सरनाईक साहेबांनी मांडली. परंतु तिथे ज्या पद्धतीनं प्रकार घडवण्याचा काही प्रयत्न केला ते त्याच्यातले सगळे युबीटीचे लोक होते. त्याच्यामुळे युबीटीच्या लोकांना आम्ही चांगलं काम केलेलं सहन होत नाही, तसंच प्रताप सरनाईक साहेबांनी चांगलं काम केलेलं सहन होत नाही म्हणून त्यांनी हुल्लडबाजी केली. त्याच्यामध्ये मोठं काय, मराठी माणूस आणि मला जे माहिती आहे ते मराठी एकीकरण समितीचे जे अध्यक्ष आहेत गोवर्धन देशमुख हे देखील माननीय प्रताप सरनाईक साहेबांबरोबर बाईट देताना बाजूला होते आणि त्याच्यामुळे त्यांनी मराठी एकीकरण समितीच्या मोर्चाला पाठिंबा दिला होता आणि त्यांनी सिद्ध केले की शिवसेना मराठी माणसाबरोबर आहे.
त्याचबरोबर तानाजी सावंत हे असे पहिले आमदार ठरलेले आहेत जे निवडून आल्यानंतर परांडा या आपल्या विधानसभा मतदारसंघाकडे एकदाही फिरकलेले नाही. काय माहिती आहे आपल्याला? आपल्याच पक्षाचे आहे.
नाही, निवडून आल्यानंतर प्रत्येक लोकप्रतिनिधीचा हा स्वायत्त अधिकार आहे की किती वेळा मतदारसंघामध्ये जायचं आणि किती वेळा मतदारसंघामध्ये जायचं नाही. त्याच्यामुळे ते का गेले नाही त्याच्यावर मला काही बोलायचं नाही. शेवटी त्यांची भूमिका काहीतरी किंवा स्ट्रॅटेजी असू शकते.
त्याचबरोबर एक गोपीचंद पडळकर यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे सुप्रिया सुळे यांच्याबद्दल. सुप्रिया सुळे यांची फॅमिली ही कॉकटेल फॅमिली आहे असं म्हटलं आहे. सासू ख्रिश्चन, बाप मराठी असं वक्तव्य.
नाही, मला त्या बाबतीत असं वाटतं की राजकारणामध्ये वैयक्तिक पातळीवर कुणीच येऊ नये. आमच्या पक्षातल्या लोकांनी देखील येऊ नये, कारण शिंदे साहेबांची शिकवण आहे. एकनाथ शिंदे साहेब कधीही स्वतःचं भाषण करत असताना, स्वतःची पत्रकार परिषद घेत असताना वैयक्तिक कोणावर टीका करत नाहीत, वैयक्तिक कोणाची बदनामी करत नाहीत. जसं आमच्या पक्षाला बंधन आहे तसं बाकीच्यांनी देखील हे बंधन घालून घेतलं पाहिजे की राजकारणामध्ये धोरणात्मक टीका मी समजू शकतो. काही लोक युबीटीची आमच्यावर वैयक्तिक टीका करतात, त्यांचा आम्ही विषय सोडून दिलेला आहे. परंतु राजकारणामधली टीका ही धोरणात्मक असली पाहिजे, तत्वाशी टीका असली पाहिजे, वैयक्तिक कोणावर असू नये असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून गोपीचंद पडळकरांनी जी काल टीका केलेली आहे त्याच्याशी आम्ही कोणीही सहमत नाही.
काल मीरा भाईंदर रोडला अ, ज्या पद्धतीने जो जो मोर्चा निघाला होता त्याला अनुमती न दिल्यामुळे सीएमचं म्हणजे नाराजगी त्यांनी व्यक्त केली आणि महासंचालकावर अ, त्यांनी कारवाई करायला लावली आणि जबाबच त्यांनी
नाही मॅडम, मला याच्यामध्ये असं सांगायचं की काही लोक नाहक फेक नरेटिव्ह सेट करतात.
काही लोकांनी असं सांगितलं की व्यापाऱ्यांच्या मेळाव्याला परमिशन दिलेली होती, व्यापाऱ्यांना परवानगी दिली, अमराठी लोकांना परवानगी दिली. म्हणजे किती लोक खोटं बोलू शकतात त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. कुठच्याही कम्युनिटीमुळं लॉ अँड ऑर्डर होऊ नये म्हणून त्यांना देखील परवानगी दिलेली नव्हती, यांना देखील परवानगी दिलेली नाही. आणि याचं स्पष्टीकरण गृहराज्यमंत्री योगेशजी कदमांनी काल तुमच्या समोर केलेलं आहे.
पण महासंचालकांना त्यांनी जाब मागितलेला आहे सीएमनी, तर त्यांचं जे
हे त्याचं उत्तर देतील ना महासंचालक.
संजय आपल्या पक्षाचे संजय गायकवाड यांनी एक कॅन्टीनमध्ये राडा केलेला आहे आणि कर्मचाऱ्याला मारहाण केलेली आहे.
निर्देश आहे ते त्यांनी दिलेले आहे कारवाई.
काय
वरून ते समर्थन सुद्धा करतात अशाच पद्धतीनं मारहाण.
नाही, या कृतीशी आम्ही कोणीही सहमत नाही. अगदी स्पष्ट सांगायचं तर या बाबतीमध्ये अन्नामध्ये भेसळ होती, निर्विवाद सत्य आहे. अन्न अन्न हे नासलेलं होतं हे देखील निर्विवाद सत्य आहे. खाण्याजोगं ते नव्हतं हे देखील सत्य आहे. परंतु त्याच्यावर काही प्रोसिजर असते, ती त्यांनी करायला पाहिजे होती. त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे, तिथं जी मारहाण झालेली आहे त्यांचं समर्थन कोणीही शिवसेनेचा करणार नाही. आणि या बाबतीमध्ये स्वतः शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब त्यांना समज देतील आणि आम्ही या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करू, परंतु त्यांनी केलेल्या मारहाणीचं कोणी समर्थन करणार नाही.
इम्तियाज जलील यांनी आता महायुती महा मविआकडे प्रस्ताव दिलेला आहे की महायुतीला जर काय झालं तर आता मला एकत्र यावं लागेल. इम्तियाज जलील म्हणतायत.
नाही, महाविकास आघाडीबरोबर ते जाणार आहेत की युबीटी बरोबर जाणार आहेत हे पहिले त्यांनी जाहीर केलं पाहिजे ना. कारण शेवटी हिंदुत्वाचा मुद्दा, मराठी माणसाचा मुद्दा हे कायमस्वरूपी युबीटी तुमच्या आमच्या समोर मांडत असतं. मला राज्यसभेच्या खासदारांबद्दल देखील आदर आहे, परंतु यापूर्वीचा युबीटीचा जर आपण मराठी माणसाबद्दलचा कळवळा जर बघितला तर त्यांनी राज्यसभेवर पाठवलेले खासदार जर आपण बघितले तरी तुमच्या लक्षात येईल हे आता महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि म्हणूनच आम्ही म्हणतो की म म मराठीचा नाही आहे, तो म म महानगरपालिकेचा आहे.
अ, सर, सुरेश धस आहेत, त्यांचा जो मुलगा आहे सागर धस, यांच्या विरोधामध्ये सुपा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, कारण त्यांनी अ, दुचाकीला जोरदार धडक दिलेली आहे आणि त्यामध्ये एकाचा मृत्यू झालाय.
मला या प्रकरणाची काही माहिती नाही, परंतु कोणीही असू दे, जर त्यांनी कायद्याचं उल्लंघन केलं नसेल त्याच्यावर कारवाई होईल.
सर, आप
मराठी
सर, तो जो जे आहे आमदार निवासमध्ये ज्या पद्धतीने जे जेवण देण्यात आलं त्यांना तो वारंवार कॉन्ट्रॅक्ट का जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनाच का कॉन्ट्रॅक्ट दिला जातो, त्यांच्यावर कारवाई का?
नाही, याबाबत याबाबत नक्की चौकशी करू. याबाबत विधानसभेच्या अध्यक्षांना विनंती करू, याबाबत विधान परिषदेच्या सभापतींना विनंती करू. या सगळ्या गोष्टी अगदी तंतोतंत बरोबर आहेत. निकृष्ट अन्न देणं हे जसं आमदारांच्या प्रकृतीला घातक आहे, तसं त्या आमदार निवासमध्ये अनेक कार्यकर्ते जेवत असतात, अनेक कर्मचारी जेवत असतात, महिला भगिनी त्या ठिकाणी जेवत असतात, युवक जेवत असतात. त्याच्यामुळे सगळ्यांना अशा पद्धतीचं अन्न देणं हे प्रकृतीच्या दृष्टीनं घातक आहे, परंतु अशा पद्धतीनं कृत्य करणं हे अयोग्य आहे, ही आमची सगळ्यांची भूमिका.
marathi.